जालना जिल्ह्यात जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथे निळा आणि भगवा झेंडा एकत्र फडकावून समता, बंधुता आणि एकात्मता असा संदेश देत ढोल ताशांच्या गजरात नवनिर्वाचित गावचे सरपंच श्री विजय परिहार यांच्या संकल्पनेतून गावकरी मंडळींनी एकत्र येऊन त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सव्वीसवी जयंती मोठ्या आनंदात साजरी केली. यातून गावातील बंधुभाव व एकोपा बघायला मिळाला. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.